नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज.
namdevraomohol विद्या व kridapratishthan पुणे संचलित माध्यमिक विद्यालय padali (काळेची वाडी) विद्यालयात एक झाड आईसाठी उपक्रम संपन्न. fourteen trees foundation व maitringroup राजगुरुनगर यांचे संयुक्त विद्यमाने एक झाड आईसाठी या उपक्रमांतर्गत शालेय विद्यार्थ्यांना व शिक्षकांना जवळजवळ अडीचशे मोफत फळझाडांचे वाटप करण्यात आले. तसेच विशेष सन्मान श्री ananttayde साहेब fourteen trees foundation यांचे व्यवस्थापक व maitringroup अध्यक्ष nisargpremi sapnarathod मॅडम यांना शाळेकडून सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सन्माननीय श्री बाबाजी शेठ रामचंद्र काळे, आमदार खेड आळंदी विधानसभा यांच्या सौभाग्यवती सौ वैशालीताई बाबाजी शेठ काळे, आदर्श मारा सरपंच यांनी भूषविले. त्यांच्या समवेत kalechiwadi ग्रामपंचायत विद्यमान सरपंच सन्माननीय वैभव शेठ सातक, उपसरपंच सन्माननीय जयसिंग शेठ शिंदे, ग्रामपंचायत सदस्य श्री सुदाम शेठ सातपुते, सौ संध्याताई दत्ता शेठ सातपुते, अध्यक्ष स्कूल कमिटी जीप प्राथमिक शाळा बालघरे वस्ती, ग्रामसेविका सौ थोरात मॅडम व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास विद्यालयाचे सर्व शिक्षक व सेवक वृंद उपस्थित होते. प्रत्येक विद्यार्थ्यास एक झाड देऊन एक झाड आईसाठी हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना रोपे वाटण्यात आली. विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री पवार सर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. सन्माननीय आडवळे सर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. सौ सुचिता कोबलवाड तोडकर मॅडम यांनी आभार व्यक्त केले.